जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, निवडणूक अ, जी अनुषंगानं प्रत्येक मतदार अ, प्रत्येक उमेदवार जो आहे तो आपल्या मतदारापर्यंत कशा पद्धतीनं संवाद साधता येईल त्या पद्धतीने ते साधत आहेत. या ठिकाणी अ, गुडसूर पंचायत समिती गणाचे उमेदवार जे आहेत ते वनमाला तात्यारेड्डी मरलापल्ले हे अ, प्रत्येक मतदाराशी संवाद साधत आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे अ, जे सुपुत्र आहेत, जे माजी उपसभापती राहिलेले आहेत पंचायत समितीला, तेही अ, प्रचार करत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एकंदरीत अ, कशा पद्धतीनं अ, मतदारांचा त्यांना प्रतिसाद मिळतोय. अ, मला सांगा, पंचायत समितीचा आता अ, निवडणुकीचा जो टप्पा आहे तो अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आतापर्यंत किती गावामध्ये तुमचा प्रचार झालेला आहे?
जवळजवळ माझा ह्या गुडसूर गणामध्ये प्रत्येक गावामध्ये एक राऊंड झालेला आहे आणि आता आमची दुसरी फेरी चालू आहे. आणि या फेरीमध्ये आम्ही म्हणजे पहिल्या फेरीमध्ये पण आम्ही प्रत्येक मतदारासोबत घरोघर जाऊन आमचे आमचे प- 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 आमचे पॉम्पलेट असतील किंवा आमचे जे विचार, आमचे मत विचार मांडले आहेत आणि आम्हाला संजय बनसोडे नावावर आम्ही मत मागितलेले आहेत. कारण मागच्या काळामध्ये या आमदार साहेबांच्या आमदार साहेबांच्या कार्यकाळामध्ये हा गुडसूर आपला जो हा चाकूर हा रस्ता आहे ना, चाकूर बा- बाराळी रस्ता असेल, वाडना पाटील रस्ता गुणशीला गेलेला आहे तो रस्ता आहे, किंवा सोमनाथपूर गुडसूर, सोमनाथपूर अं, डोंगर शिळकी खेरडा हा पण रस्ता मंजूर झालेला आहे. गावगाव वॉटर वॉटर ग्रीडच्या माध्यमातून गावगाव पाणी पुरवठा योजना झालेल्या आहेत. तसे घरकुल योजना आहेत, सिंचन विहिरी आहेत, गाय गोटे आहेत. या या सर्व विकास कामावर आम्ही आमचं मत आम्हाला मत मागवत आहोत.
बरं, मागच्या पंचवार्षिकमध्ये आपण उपसभापती होतात, अ, त्यावेळेस आपण काय कामं केलेली आहेत आणि याचा फायदा कुठेतरी होते का आपल्याला?
माझ्या कार्यकाळामध्ये मी मला जेवढं माहिती आहे, <clears throat> जो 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 शेतकरी माझ्याकडे आलेला आहे, बाबा मला विहीर पाहिजे, आपण त्याला विहीर दिलेली आहे. जो गरजू आलेला आहे, माझं घरकुलचं बिल आलेलं आहे, त्याला आपण घरकुलचं बिलाची मदत केलेली आहे. ज्यांना आपलं गायगोटा मागितला, आपण त्याला गायगोटा दिलेला आहे. आपल्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आपण जवळजवळ प्रत्येक गावात प्रत्येक घरोघर आपण काही स्कीम पोहोचवलेली आहे. मला वाटतं गुडसूरमध्ये मी जवळजवळ काहीतरी दोनशे शौचालय मंजूर केलेले आहेत. गुडसूरमध्ये मी काहीतरी जवळजवळ काहीतरी शंभर ते दीडशे लोकांना पैसे, साठ वर्ष पैसे मंजूर केलेले आहेत. या आम्ही कामाच्या वेळेला आपला मत मागवत आहोत.
बरं, आता काय नेमके तुमचे मुद्दे आहेत?
आता आमचा एकच मुद्दा आहे, आमचा विकासाचा मुद्दा आहे. आमच्याकडे संजय बनसोडे नावाचा एक ब्रँड आहे आणि आम्ही या ह्या ब्रँड ब्रँडवर आम्ही मत मागवत आहोत. आम्ही काम केलोय आणि पुढे काम करणार आहोत. लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, या सर्वांना आमचे एक आव्हान आहे, सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की मी, माझी आई वनमाला ताताजी मला आपले थांबलेले आहेत, तर सर्वांना मी आव्हान करतो की येणाऱ्या सात तारखेला घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून आम्हाला मतदान करून विजयी करावे.
तर हे होते माजी उपसभापती बाळासाहेब मरलापल्ले. ते प्रत्येक गावामध्ये अ, फिरत आहेत, मतदारांशी संवाद साधत आहेत आणि एकंदरीत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, हिप्परगा, उदगीर.